हॅलो नमस्कार मित्रांनो. तर अ, आज आहे अ, पोळ्याचा सण. तर अ, बैलांची पूजा चालू आहे. तर अ, बैलांचा सजावट करून अ, बैल अ, गावात अ, अ, मिरवणूक करून आणलेली आहे. तर आता घरी आणले आहे बैल आणि अ, आता घरी बैलांची पूजा चालू आहे.
जाऊ ये बघ नाही ते काड्या जाऊ दे.
पूजा चालू असताना बैल अ, नैवेद्य खाण्यासाठी ओढताड करत आहेत. तर अ, आमचा यो छोटासा पानाडी प्रज्वल जाधव पाणी शोधक आहे.
इकडे जा साडे इकडे.
त्याचा पण यूट्यूबला चॅनल आहे, पानाडी प्रज्वल जाधव. आज अ, पोळ्याचा सण आहे.
सगळे एक एकच लागले एका पुढे.
तर प्रज्वलनी पण एक बैल गावात नेला होता आणि हे दोघांनी, हा पण पियुष आहे, दोघा भावांनी एक एक बैल गावातून मिरवणूक करून आणलेला आहे. आता बैलांची व्यवस्थित सजावट करून हा पोळ्याचा सण साजरा केलेला आहे.
दोन येता येईन का? येता येते.
यांच्या होता.
प्रज्वल सर बाय बाय करा. ही प्रज्वल सर आहेत पाणी शोधक. अ, पानाडी दीपक सर, अ, जुन्नर, अ, पुणे. तर यांच्या हाताखाली हा मुलगा ट्रेन झालेला आहे. यूट्यूबला पण त्याचे चॅनल आहे पानाडी प्रज्वल जाधव. आणि या आमच्या अश्विनी फार्मिंग. आणि ही गाय आहे, हिची देखभाल जी असते तर आमच्या मॅडमच करतात. हा, तर असा हा पोळ्याचा सण साजरा झालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो,
दोघांना असं मध्ये या मग.
धन्यवाद.